हे जगणे आनंदाचे प्रवचन सहावे भाग पहिला. नाही संतपण मिळत ते हाटी, हिंडता कपारी रानीवनी. नये मोल देता धनाची ये राशी, नये मोल देता ज्ञानाची ये राशी, नाही ते आकाशी पाताळी ते. तुका म्हणे मिळे ते देवाची ये लोटी, नाही तर गोष्टी बोलू नये. आज आपण एका शब्दाचा अर्थ समजावून घेऊ. तो शब्द म्हणजे जीव. या अभंगामध्ये तुकाराम सांगतात की संतपण म्हणजे काय आहे. अहंता गेली की जे उरतं त्याला संतपण म्हणतात. अहंता ममता गेली झाला तो शांत रूपची. नाही संतपण मिळत ते हाटी. हाटी म्हणजे बाजारात. बाजारात नाही मिळत म्हणून तर असं बोलवावं लागतं. निराळ्या ठिकाणी या, गाव, घर, धंदा, व्यवसाय सगळं सोडून अशा ठिकाणी या. सगळ्या व्यापांतून बाजूला होऊन निराळ्या ठिकाणी स्वतंत्रपणे येऊन सत्संग करावा लागतो. मग हिंडता कपारी म्हणजे दऱ्याखोऱ्यात. हिंडायला गेलात कुठेतरी दऱ्याखोऱ्यात, रानीवनी, तिथे पण नाही मिळत. चार लोकांच्या संगतीत नाही मिळत. एकटे गेलात तरीसुद्धा मिळत नाही. नये मोल देता म्हणजे त्याच्यासाठी काहीतरी मोल देऊनसुद्धा मिळत नाही. धनाची ये राशी म्हणजे धनाच्या राशींनीही ते विकत मिळत नाही. नये मोल देता ज्ञानाची ये राशी, ज्ञान अपार एकत्र केलं, वाचन केलं, पांडित्य पुस्तकं लिहिली, त्यानेही नाही मिळत. यासाठी एक किस्सा सांगतो. आमच्या शिबिरामध्ये एक गृहस्थ आले होते, साठीच्या पुढचे. त्यांनी लिहिलेलं एक पुस्तक मला भेट दिलं. त्या पुस्तकाचं शीर्षक होतं निश्चिंत जीवन कसं जगायचं. त्या पुस्तकात मोठ्या मोठ्या लोकांनी अभिप्राय दिला आहे की या पुस्तकाने किती लोकांचा फायदा झाला, प्रत्येक घरामध्ये हे पुस्तक असायलाच पाहिजे वगैरे वगैरे. मी म्हटलं चांगली गोष्ट आहे, आपल्यासारखे सज्जन संत आमच्या शिबिरामध्ये आले, आनंद आहे. मग एक दिवस गेला आणि ते मला खाजगीत भेटायला आले. मला म्हणाले की डॉक्टर, माझी अशी अडचण आहे की मला रात्री झोप लागत नाही. पुस्तक वाचून पुष्कळ ठिकाणी मला बोलावतात आणि मला कुठे भाषणाला बोलावलं की मला थरथर थरथर व्हायला लागतं आणि तिथे गेल्यानंतर मला जे बोलायचं नाही ते काहीतरी मी बोलून जातो आणि जे बोलायचं ठरवलेलं असतं ते राहून जातं. त्यामुळे खूप टेन्शन आलं आहे आणि बी पी खूप वाढलं आहे. डॉक्टरांनी सांगितलं आहे की कदाचित हृदयरोग होण्याची शक्यता आहे. म्हणून मी बाहेर कुठेही जात नाही, कारण बाहेर कुठे गेलो की घरी परत येण्याबद्दल साशंकता वाटते. कुठेही गेलो कुणाला तरी बरोबर घेऊन जावं लागतं. मुलं सुना सगळे म्हणतात की बाबा चला आपण कुठेतरी पिकनिकला जाऊया, तुम्ही फार काळजी करत बसता.
मला जायची भीती वाटते. कारण कुठे गेलो तिथे डॉक्टर नसला आणि मला हार्ट अटॅक आला तर? म्हणून जिथे डॉक्टर असतील, उपचार होऊ शकतील अशाच गावी मी जातो. ते सगळं मी ऐकलं. म्हटलं, हे पुस्तक तुम्ही लिहिलंय? त्यांचा चेहरा एकदम पडला. ते म्हणाले, वाचलत का? मी म्हणाला, चाळलो नुसतं. पुस्तकामध्ये काय केलंय तर हजार ठिकाणची संकलनं, हा उतारा तो उतारा, सुभाषितं, हे असं म्हणतात ते तसं म्हणतात, सगळं एकत्र केलंय. मी म्हटलं, हे तुम्ही कशासाठी केलंत? तेव्हा ते म्हणाले, माझा अनेक वर्षांचा अभ्यास आहे. घरामध्ये पाचशे पुस्तकांची लायब्ररी आहे. नये मोल देता ज्ञानाची ये राशी म्हणजे हे असं. तुका म्हणे मिळे ते जीवाची ये लाटी, नाही तरी गोष्टी बोलू नये. तुकोबा रोखठोक सांगतायत आपल्याला इथे. पुष्कळ लोक भेटायला येतात. ते म्हणतात, त्यांची चिंता नाही हो, पण हे जे आहे ना. चिंता कशाची आहे याला महत्त्व नाही. कशाची तरी चिंता आहे. पैशाची असेल, पतप्रतिष्ठेची असेल, गृहस्थाश्रमाची असेल, नवऱ्याची असेल, बायको मुलांची असेल, शेजाऱ्यांची असेल, कशाची तरी चिंता तुम्हाला आतून पोखरून काढत आहे. आहाराविषयी या शिबिरात चर्चा चाललेलीच आहे. आपण काय खातो याच्यावरती आपलं शारीरिक आरोग्य अवलंबून असतं, पण आपल्याला आतून काय खातं याच्यावरती खरं तर आपलं आरोग्य अवलंबून असतं आणि ते जास्त महत्त्वाचं आहे. ते आतून खाणारं काय? चिंता. आपण गणपतीपुळ्याला आहोत. गणेश इथलं दैवत आहे. गणपतीचं वाहन काय आहे? उंदीर. उंदीर कशाचं प्रतीक आहे? कुरतडणं. चिंता ही आतून आपल्याला कुरतडत असते. तर गणपती उंदरावर स्वार आहे, त्याला इकडे तिकडे जाऊ देत नाही. जी चिंता कुरतडून खाते ना, त्या चिंतेवरती आपण स्वार झालं पाहिजे. ही सगळी प्रतीकं आहेत. तेव्हा कोणत्याही तऱ्हेची चिंता न येता निश्चिंत राहायचं असेल तर अशा जगण्याला संतत्व म्हणतात. संत हा सदैव शांत असतो, विश्वाची काळजी वाहतो, विश्वाची चिंता वाहतो. पण केव्हा? ज्यावेळी कुणी काही विचारायला येईल तेव्हा. आपणहून कोणाच्याही जीवनामध्ये ढवळाढवळ करायची नाही. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ही संतांच्या तोंडची वाणी आहे. ही मनाची प्रार्थना नाही. सर्वांना मी क्षमा केली असो, सर्व मला क्षमा करोत, सर्वांशी माझी मैत्री राहो, कोणाशीही वैर नसो.
पुस्तकामध्ये असो म्हणून लिहिलंय. ही एक प्रार्थना आहे. सुरुवातीला साधना काळामध्ये असं लिहायला, असं म्हणायला लागतं. पण आतमध्ये असं होता आलं पाहिजे की सर्वांना मी क्षमा केली आहे, सर्व मला क्षमा करोत, सर्वांशी माझी मैत्री आहे, कोणाशीही वैर नाही. नावडीतून हिंसेकडे. प्रेम या शब्दाचा अर्थ असा आहे की दुसऱ्या व्यक्तीचा बिनशर्त स्वीकार. जशी ती व्यक्ती आहे, शारीरिक, मानसिक, भावनिक, काया वाचा मनसा, जशी ती आहे त्या व्यक्तीमध्ये एवढासुद्धा बदल करण्याची माझी इच्छा, अपेक्षा, आग्रह अजिबात नाही. ती व्यक्ती जशी आहे तशी मला परमस्वीकृत आहे. तुम्ही म्हणाल, असं प्रेम कुठे बघायला मिळतं? बाजारात मिळत नाही, रानावनात मिळत नाही, आतमध्ये असू शकतं. स्व, निज, आत्म असं संतत्वाचं जे आहे तिथून ते येतं. तिथपर्यंत जर गेलो तर हे आपल्या अंगी असलेले जाणवतं. परंतु नावड ही नुसती नावड नाही राहत, नावडीबद्दल आग्रह निर्माण होतो. घरामध्ये नेहमीच्या घडलेल्या गोष्टी, कुठलंही उदाहरण घ्या. नवरा काम करून घरी आला, त्याला चहाचा एक कप गृहिणीने दिला. दुर्दैवाने गडबडीमध्ये साखरेच्या ऐवजी साखर चमचून साखर समजून चमचाभर मीठ घातलं गेलं आणि नवऱ्याने घोट घेतल्यावर शी शी थू थू, काय झालं? जिभेवरती काहीतरी पडल्यानंतर नावड झाली. तेवढं झाल्यानंतर बाजूला सारून जर तो नवरा संत असेल तर तो म्हणेल की आज डोक्यात काहीतरी विचार चालला होता वाटतं, आज चुकून चहामध्ये साखरेऐवजी मीठ पडलेलं दिसतंय, दुसरा चहा करून देशील का प्लीज? संबंध कसे? उत्तम. त्याच्याऐवजी म्हटलं की रोज आम्ही तिथे घाम गाळून रक्त आटवून येतो आणि ही आमची घरामध्ये किंमत ठेवता तुम्ही? असंच परत केव्हा तरी कुठल्या तरी छोट्या मोठ्या गोष्टींनी झालेलं असतं. किती वेळा तुम्हाला सांगायचं? मग काहीतरी आपटलं जातं. आग्रह हा केवळ आग्रह राहत नाही, तर आक्रमण सुरू होतं. काही वेळेला परत अशी गोष्ट झाली की हातात जे असेल ते भिरकावून दिलं जातं, खुर्चीवरून उठलं जातं, दार आपटून बाहेर गेलं जातं, हिंसा सुरू झाली. A dislike doesn't remain a dislike. It gets asserted, becomes aggressive and then it turns into violence. हे आपल्या दैनंदिन जीवनाचं वर्णन आहे. कोण कोणाशी असं वागतो, कुठल्या घरामध्ये केव्हा किती वेळा असं वागतात, किती दिवस वर्ष ते चालू राहतं, याची डिटेल्स तुम्ही रकाने भरा. पण हे आहे, ही सत्य परिस्थिती आहे. मग तुम्ही म्हणाल, आता काय करायचं?
आपल्या हातून हे होणार नाही एवढंच आपल्याला करता येण्यासारखं आहे. दुसऱ्या व्यक्तीने असं करू नये असं मनामध्ये सुद्धा येता कामा नये. दुसऱ्या व्यक्तीने करू नये म्हटलं आणि तिने केलं म्हणजे डिसलाईक सुरू झाला. नावडीचं बीज पेरलं की त्याला खत, पाणी, ऊन हे सगळं मिळत राहतं आणि तेव्हा त्याचा वृक्ष होतो. केव्हा कडू फळं यायला लागतात याचा पत्ताच लागत नाही. आपण एक अत्यंत अवघड असं काम करायला निघालेलो आहोत. एकदम साधणार नाही, पण आवड नावड निर्माण होऊ न देता मला जगायला शिकायचंय. हे शिकणं योग्य आहे माझ्या दृष्टीने आणि सगळ्यांच्या दृष्टीने. माझ्या दृष्टीने का? जर मी शांत राहू शकतो, माझं जीवन मी नियंत्रित करू शकतो, दुसऱ्या कोणालाही मी माझ्या जीवनामध्ये ढवळाढवळ करू देणार नाही. हा स्व अभिमान आहे. आणि दुसऱ्या कोणाच्याही जीवनामध्ये मी स्वतः ढवळाढवळ करणार नाही. हा संकल्प करून इथून तुम्ही जा आणि काही आठवडे, काही महिने, काही वर्ष हा प्रयोग करून पहा. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की असं जगणं हे एकमेव जगणं आहे. ही जीवन जगण्याची कला आहे. स्वतःच्या हिताचं, स्वतःच्या शरीराच्या हिताचं, स्वतःच्या मनाच्या हिताचं काय आहे, स्वतःच्या संबंधाच्या हिताचं काय आहे ते समजावून घेऊन आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये ते उतरवायचं आहे. दुसऱ्यांनी आपणहून विचारलं की आम्ही असं असं ऐकलं आहे ते खरं आहे का, तर त्यांना सांगायचं, हितपरिमित भोजी नित्य एकांत सेवी स्वकृदुचित हितोक्ती स्वल्पनिद्रा विहारी अनुनियमनशीलो या भजति युक्तकाले सलभति इह शीघ्रं साधुचित्तं प्रसादम. हित आणि परिमित. हितकारक आहे म्हटल्यावर ते सुद्धा अमाप नाही घ्यायचं, ते सुद्धा परिमित. परिमित म्हणजे मेजर्ड क्वांटिटी. नित्य एकांताचं सेवन करतो. एकांत म्हणजे एकटा राहतो असं नाही, आयसोलेट होतो, स्वतःला खोलीत कोंडून घेतो असं नाही. एक अंत, सगळीकडे मीच भरून आहे. प्रत्येकाच्या आतमध्ये जे काही आहे ना तेच मी आहे आणि माझ्यात ते आहे, अशी काहीतरी एकत्वाची भूमिका येते. नित्य एकांत सेवी म्हणजे एकांताचं जो सेवन करतो. त्याचा दुसरा अर्थ असा आहे की डोक्यामध्ये फक्त आपले आपण असतो. हा तो, हे ते, याचं बरं झालं, त्याचं वाईट झालं, कुठल्याही तऱ्हेचा विचार विकार डोक्यामध्ये नसतो. असं जे आहे त्याला एकांत म्हणतात. स्वकृत उचित हितोक्ती, स्वतः करून पाहिलेलं जे उचित आहे म्हणजे ॲप्रोप्रिएट आहे. हित अधिक उक्ती म्हणजे हितोक्ती.
बोलेल तेच की जे स्वतः करून बघितलेलं आहे. पुस्तकातलं ज्ञान नाही, वाचलेलं नाही.